या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी जयंती चौदा एप्रिलला होत असते, तर चौदा एप्रिलला यापूर्वी जे को जे कोणी कर्मचारी वर्ग असते त्यांना शासकीय सुट्टी देण्यात येते आणि जयंती साजरी करण्यासाठी ते सामील होत असतात. परंतु या तीन नोव्हेंबरच्या पत्रावरून असं लक्षात आलं आहे की केंद्र सरकारनं या ठिकाणी चौदा एप्रिलची सुट्टी रद्द केली आणि रद्द करून जसं की आंबेडकरी विचारधारेप्रती जी काही दिवाळखोरी दाखवलेली आहे त्याबद्दल बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून सर्वप्रथम मी केंद्र सरकारचा जाहीर निषेध करतो. आणि यापुढं जे की या अगोदरही केंद्र सरकारने वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमानच करत आलेत की काय आलेत या पद्धतीचं दिसून येते. आणि जसं की मागे सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा सर्व वर्ग हा दुःखद दिवस मान समजतो, मानतो आणि त्या पद्धतीने साजरा करत असतो. परंतु अशा वेळेसुद्धा या ठिकाणी सहा डिसेंबरला बाबरी मस्जिद ही पाडण्यात आली आणि तो एक काळा दिवस समजण्या समजण्याचा भाग आला आणि त्या पद्धतीने जाहीर करण्यात आलं. तसेच आता येणारा हा सव्वीस नोव्हेंबर आहे. सव्वीस नोव्हेंबरला संविधान संविधानाचा जन्म झाला असं म्हणतात, परंतु हे सव्वीस नोव्हेंबर येत असतानाच लागलीच या नोव्हेंबर महिन्यातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती सुट्टी रद्द करून तो एक आम्हाला एक दुःखद धक्का बसलेला आहे. तसेच या ठिकाणी अशा वेळोवेळी आणि प्रत्येक प्रसंगावधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी अवमान करण्यात येतो. हेच आम्ही या ठिकाणाहून समाजाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सध्या असलेलं केंद्र सरकार हे वेळोवेळी अपमान करत आहे आणि हे आपण सध्या समजून घेतलं पाहिजे. आणि समाजाकडून आम्ही अशी अपेक्षा करतो की सध्या महाराष्ट्रामध्ये जे की होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकी नगर परिषदेच्या आहेत, नगरपंचायतीच्या आहेत आणि ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून समाजापर्यंत हा मेसेज जाईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नियमित होत आलेला अपमानाचा बदला म्हणून या नगरपालिकेच्या निवडणुकीत समाज दाखवल अशी अपेक्षा करतो. जय भीम.